संपूर्ण भारतातील मुसलमानांना मिरची लागली होती. त्याच्या अंगावर रॉकेल पेट्रोल टाकून सगळ्यांच्या समोर जाळा त्याला. भारत माता की वंदे वंदे सनातन हिंदू धर्म की. गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बांगलादेशामध्ये होत असणाऱ्या हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधामध्ये असणारे निषेध सभा आहेत, मशाल मोर्चा निषेध सभा. उपस्थित सकल हिंदू समाज या ठिकाणी आपण कशाकरता उपस्थित आहोत हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. गेल्या वर्षी योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये देखील ज्या वेळेला आम्ही हे वक्तव्य केलं होतं त्यावेळेला संपूर्ण भारतातील मुसलमानांना मिरची लागली होती. तर त्याही वेळेला आमची भावना हेच होते की त्याही वेळेला आणि बांगलादेशामध्ये हिंदूंवर जो अत्याचार चालू होता त्या विरोधातच आम्ही त्या सप्ताहामध्ये बोललो होतो. पण बाकीचे आमचे वक्तव्य दाखवले गेले नाही, फक्त ते 3 मिनिटाची क्लिप फिरवली. तर अशा प्रकारे अन्याय अत्याचार करणारी ही जात, आम्ही मुस्लिम विरोधी नाहीये, परंतु 95 ते 99% अतिरेकी मुस्लिमच का असतात याचा विचार मुस्लिम बांधवांनी सुद्धा करायला पाहिजे. आणि जर आतंकवाद्याला धर्म नसतो असं जर तुमचं म्हणणं आहे तर आतंकवाद्यांना दफन करण्याकरता कुठे जागा मिळाली नाही पाहिजे. त्यांच्या अंगावर रॉकेल पेट्रोल टाकून सगळ्यांच्या समोर जाळा त्याला. आज बांगलादेशामध्ये चालू आहे काय, गरीब अल्पसंख्याक असणाऱ्या हिंदूंवर जो अत्याचार चालू आहे, त्या दीपू दासला जे मारल्या गेलं, भयंकर यातना देऊन मारल्या गेलं आणि झाडाला बांधून जाळलं गेलं.
भारतीय संविधानानुसार शपथ घेताना जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या असदुद्दीन ओवैसीला हे दिसत नाही का बरं? ज्या वेळेला गाझापट्टीमध्ये घडलेल्या प्रसंगानुसार भारतीय मुसलमानांना आणि फिलिस्तीन बद्दल पुळका निर्माण होतो त्यांना आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरचा अत्याचार का दिसू नये, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून त्याकरता आपण एकत्रित येणं फार गरजेचं आहे. जातीवाद सोडून सकल हिंदू समाजाने एकत्रित यावं. आमचं धर्मशास्त्र आम्हाला हेच शिकवतं. आम्हाला शालेय शिक्षणामध्ये चुकीचं शिकवलं गेलं. कोणी एका गालात मारली तर दुसरा गाल पुढे करा, यापेक्षा शंडपणा कोणता असेल? एका गालात मारल्यावर दुसरा गाल पुढे करायला धर्मशास्त्र सांगत नाही. आमचं शास्त्र आम्हाला सांगतं कोणावर अन्याय कधीच करू नये. कोण्याही जीवाचा नघोळो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. भगवंताची खरी पूजा ही आहे की कोणाचा द्वेष करू नये, कोणाचा मत्सर करू नये, कोणाला दुःख देऊ नये, विनाकारण गवताची काळी सुद्धा कोणाला टोचू नये, हे आमचं शास्त्र आम्हाला सांगतं. परंतु कोणी अन्याय करीत असेल तर त्या अन्यायाला सहन देखील करू नये, हे शास्त्र आम्हाला सांगतं. अर्जुन जेव्हा युद्ध करायला तयार नव्हता, भगवान कृष्णाने सांगितलं, अर्जुन तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चय. अन्यायाच्या बाजूला जे असेल ते तुझे शत्रू आहेत. मग अन्यायाच्या बाजूने आपला बाप असू द्या, आजोबा असू द्या. भीष्माचार्य आजोबा होते, अन्यायाच्या बाजूला होते. द्रोणाचार्य गुरु होते, अन्यायाच्या बाजूला होते. मग अन्यायाच्या बाजूला एखादा गुरु जरी असेल, बाप असेल, तरी अन्यायाला प्रतिकार करणं हे आपलं कर्तव्य आहे. हे कर्तव्य गीतेतून भगवंतांनी अर्जुनाला शिकवलं.
जय जय श्रीराम.
धर्माच्या रक्षणाकरता हिंदू धर्मातील कुठलीही देवता असेल, हनुमानजी असतील, हनुमानजीच्या हातात गदा आहे, प्रभू रामचंद्रांच्या हातामध्ये धनुष्य आहे, भगवान कृष्णाच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे. सनातन हिंदू धर्म अहिंसा मानतो. अहिंसा याचा अर्थ असा होत नाही की कोणी केलेला अन्याय सहन करावा. अन्याय करू नये, पण कोणी अन्याय करीत असेल तर तो सुद्धा सहन करू नये. हा भाव आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे. संपूर्ण विश्व अशांत झालं ते इस्लामिक आतंकवादामुळं.
आज पाश्चिमात्य देशामध्ये सुद्धा खळबळ उडालेली आहे या इस्लामिक आतंकवादामुळे. 40-50 वर्षापासून भारत देश ओरडत आहे, परंतु आजपर्यंत या लोकांच्या कधी लक्षात आलं नाही. पण आता इंग्लंड असेल, अमेरिका असेल, फ्रान्स असेल, यांच्यावर जेव्हा बितायला लागली तेव्हा हळूहळू हे जागृत व्हायला लागलेले आहेत. दुर्दैव असं आहे की अजूनही आम्ही जागृत होत नाहीये. अलीकडे तरुण जागृत होत चाललेला आहे, परंतु अजून खूप जागृतीची आवश्यकता आहे. कारण जसजशी ज्या ज्या ठिकाणी मुसलमानांची संख्या वाढलेली त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहेत. मी म्हणत नाही सर्वच मुसलमान तसे आहेत, परंतु जे मुसलमान स्वतःला सज्जन समजतात त्यांनी अन्यायाच्या विरोधात का येऊ नये? आणि जर तुम्ही अन्यायाच्या विरोधात उभे राहत नसाल तर तुम्ही सुद्धा त्याला जबाबदार आहात, हे निश्चित मानावं लागेल. कारण तुम्ही म्हणताय, काही लोक म्हणतात मुसलमानांना बदनाम केलं जातं. मुसलमान बदनाम का होतोय, कोणामुळे बदनाम होत आहेत? तर खरे जे राष्ट्रवादी मुसलमान आहे त्यांनी पुढे येऊन आणि त्यांच्यामध्ये जे चुकीचं वागणारे आहे त्या मुसलमानाला मुसलमानच जेव्हा विरोध करतील तेव्हा आम्ही समजू की खरोखर मुसलमानांमध्ये सुद्धा सहानुभूती आहे. तोपर्यंत तुम्ही सुद्धा अत्याचारीच आहात. आम्ही सगळ्याच मुसलमानांना अत्याचारी मानू जोपर्यंत तुम्ही वाईट गोष्टीच्या विरोधामध्ये उभे राहत नाही. कारण ज्या ज्या ठिकाणी मुसलमानांची संख्या वाढली त्या त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात. गणेश उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल, दगडफेक, काय काय घडतं. कोणी त्या ज्यूसमध्ये थुकतं तर कोणी मुततं. इतका नालायकपणा करणारे हे लोक मुसलमानच का निघतात, हा सुद्धा विचार केला पाहिजे. पाकिस्तानमध्ये देशाची फाळणी झाली तेव्हा हिंदू किती होते, आज किती आहेत? कुठे गेले बाकीचे हिंदू? काही मारले गेले, काही देश सोडून निघून गेले, काहींचं धर्मावर परिवर्तन घडलं. बांगलादेशामध्ये हिंदू किती होते, आज हिंदू किती आहेत? का प्रताडणा केली गेली? भारतामध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा मुसलमान किती होते, आज किती आहेत? भारतात संख्या वाढली, इतर देशात संख्या हिंदूंची कमी का झाली? ही वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती कोणालाही अमान्य करता येणार नाही.
आणि म्हणून हा इस्लामिक आतंकवाद जो फोफावत चाललेला आहे, याला आळा घालण्याकरता सकल हिंदू समाजाला एकत्रित यावं लागेल, जातीयता विसरून. हे जातीयतेचं भूत अजूनही काही लोकांच्या डोक्यातून जात नाही, हे दुर्दैव आहे. या जातीयतेमुळंच ख्रिश्चन मिशनरींनी याचा गैरफायदा घेऊन अनेक दलितांचं धर्मांतरण केलं. ते दलितही आपले बांधव आहेत. आपण जर त्यांना सन्मानाने वागणूक दिली तर ते तरी बाकी बाहेर जातील कशाला म्हणून. सर्वांनी एकमेकाचा सन्मान केला पाहिजे. दलितांना जर आपण आपले बांधव म्हणलो, आपण त्यांच्याकडे गेलो, त्यांना आपल्यामध्ये सर्व बाबतीत सामावून घेतलं तर हे होणारे अनर्थ टळू शकतात. एकीकडे इस्लामिक आतंकवाद आहेत, दुसरीकडे ख्रिश्चन मिशनरींच्या माध्यमातून.